नमस्कार, तर आपण येथे पाहणार आहोत महाराष्ट्र पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस. त्यामध्ये आपण बघतोय वाशिम या जिल्ह्यासाठी. तर वाशिम या जिल्ह्यामध्ये पोलीस शिपाई या पदासाठी एकूण अडुसष्ट पदे भरली जाणार आहेत. त्यामध्ये आपण पाहूया की कोणत्या प्रवर्गाला किती जागा आहेत. तर अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी एकूण नऊ जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी पाच, महिलांसाठी तीन आणि माजी सैनिक एक अशा एकूण नऊ जागा अनुसूचित जाती या प्रवर्गाला आहेत. तर आपण पुढे बघूया अनुसूचित जमाती या प्रवर्गाला एकूण पाच जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण दोन, महिला दोन आणि माजी सैनिक एक अशा एकूण पाच जागा अनुसूचित जमाती या प्रवर्गाला आहेत. त्यानंतर आपण पाहूया की वि जा अ साठी एकच जागा आहे, ती पण सर्वसाधारणसाठी आहे. त्यानंतर बघूया आपण भ ज ब, भ ज ब वाल्यांनी इथे चुकूनही फॉर्म भरायचं नाही, त्यांच्यासाठी एक पण जागा नाहीये. वाशिम जिल्ह्यामध्ये पोलीस शिपाई या पदासाठी भ ज ब वाल्यांसाठी एक पण जागा नाहीये. त्यानंतर भ ज क साठी तीन जागा आहेत, सर्वसाधारणसाठी दोन, महिलांसाठी एक अशा एकूण तीन जागा भ ज क साठी आहेत. तर आपण पुढे बघूया भ ज ड साठी पण एक जागा आहे, ती पण सर्वसाधारणसाठी आहे. त्यानंतर वि मा प्र साठी पण एकच जागा आहे, ती पण सर्वसाधारणसाठी आहे. त्यानंतर बघूया ई मा व साठी, ई मा व साठी एकूण चौदा जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी चार, महिलांसाठी चार, खेळाडू असेल तर एक, प्रकल्पग्रस्त एक, माजी सैनिक एक, अंशकालीन पदवीधर एक आणि गृहरक्षक एक अशा एकूण चौदा जागा ई मा व साठी आहेत. त्यानंतर आपण पाहूया एस सी बी सी साठी एकूण सात जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी चार, महिलांसाठी दोन, माजी सैनिक असेल तर एक अशा एकूण सात जागा एस सी बी सी साठी आहेत. तर ई डब्ल्यू एस साठी पण सात जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण दोन, महिला दोन, माजी सैनिक एक अशा एकूण सात जागा ई डब्ल्यू एस साठी आहेत. तर आपण पुढे बघूया खुला प्रवर्ग. खुल्या प्रवर्गासाठी एकूण वीस जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी सहा, महिलांसाठी सहा, खेळाडू एक, प्रकल्पग्रस्त एक, माजी सैनिक तीन, अंशकालीन पदवीधर एक, पोलीस पाल्य एक आणि गृहरक्षक दल एक अशा एकूण वीस जागा खुल्या प्रवर्गासाठी आहेत, म्हणजे अराखीव या प्रवर्गासाठी. तर फॉर्म भरताना व्यवस्थित भरा. आपण हे पाहिले वाशिम जिल्ह्यातील पोलीस शिपाई या पदासाठी. फॉर्ममध्ये चुका करू नका, फॉर्म हा एकच भरला जाणार आहे. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन अपडेट घेऊन येणार आहोत. पोलीस भरती दोन हजार चोवीस चे सर्व रिलेटेड व्हिडिओ अपडेट. त्यानंतर आम्ही तुमच्यासाठी दोन हजार तेवीस चे जे कट ऑफ आहेत ते पण सांगणार आहोत, प्रवर्गानुसार किती कट ऑफ लागणार आहे ते पण सर्व काही. तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.